सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 13 ऑगस्ट 2025 बुधवार, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी होणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उद्याच्या दरम्यान म्हणजेच 13 ऑगस्ट रोजी मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरात आपल्याला मोठी अतिवृष्टी उद्या म्हणजेच 13 ऑगस्ट रोजी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र 14 आणि 15 ऑगस्ट रोजी मराठवाड्यात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात सर्वत्र मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस उद्याच्या दरम्यान होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, कोकण पट्ट्यातील हवामान अंदाज बघायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणात उद्यापासून म्हणजेच 13, 14, 15 आणि एकंदरीत 20 ऑगस्टपर्यंत दररोज मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस उद्यापासून 4 ते 5 दिवस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील 24 तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झाला आहे. तसेच सध्या वातावरण देखील बदललेले आहे. मात्र उद्यापासून राज्यात सर्वत्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता 14 तारखेला देखील आपल्याला मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळत आहे.
15 तारखेला देखील राज्यात आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळेल. अशाच प्रकारे 16, 17 आणि 18 ऑगस्ट रोजी देखील राज्यात पाऊस होणार आहे. मित्रांनो, उद्यापासून पुढील 8 दिवस राज्यात मोठे पावसाचे असतील. ऑगस्ट महिन्याचा तिसरा चौथा आठवडा यावर्षी जास्त पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा ऑगस्ट महिन्यात यावर्षी जास्त पाऊस असणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व धरणं देखील बऱ्यापैकी भरले जातील. यावर्षी कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.